काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथील व्हिडिओकॉन म्हणजेच सध्याच्या फोर्स अप्लायन्स कंपनीतील कामगारांनी मार्च दोन हजार अठरा पासूनची थकीत पगाराची देयकं मिळावी यासाठी नगर जिल्हा मजदूर सेनेच्या वतीनं कंपनीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. न्यायालयाचा निकाल लागूनही पगार न मिळाल्यामुळे कामगार संतप्त झाले. जोपर्यंत थकीत देयकं मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा इशारा कामगारांनी दिलाय. रविवारी नऊ फेब्रुवारीला या आंदोलनाचा दुसरा दिवस होता. देयकं न मिळाल्यास सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. नगर जिल्हा मजदूर सेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले यांच्या नेतृत्वाखाली कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. व्हिडिओकॉन कंपनीतील एकशे पन्नास ते दोनशे कामगारांना मार्च दोन हजार अठरा पासून पगार मिळाले नाहीत. कंपनीकडून कामगारांना साडेतीन कोटी रुपयांची देयकं देणं बाकी आहे. यामधील तीस कामगारांनी न्यायालयामध्ये दावा केला होता, तर न्यायालयानं दोन हजार तेवीसमध्ये निकाल देऊन कंपनीला सर्व कामगारांची थकीत देयकं देण्याचे आदेश दिले होते. मात्र आज तागायत कामगारांना त्यांची देयकं मिळाले नाहीत. कंपनीच्या जागेवर एका बँकेनं ताबा घेतला असून ती मालमत्ता विक्री केली आहे. मात्र विक्रीनंतर देखील कामगारांची देयकं अद्याप मिळाली नाहीत. त्यामुळे कामगारांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय.
मी आप्पासाहेब पाटील, इथं कंपनीमध्ये माझी तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि आमची जी काही कोर्टात केस चालू होती त्याच्यामध्ये कोर्टाने निकाल दिलेला आहे की ह्या कामगारांची सर्व देणी अं, दिले देण्यात यावी, पण याच्यावरती काही निर्णय अजून झालेला नाही आहे. आणि ही ॲसेट जी ही जी मालमत्ता आहे ही कंप कंपनीने विक्रीस काढलेली आहे बँकेने, म्हणजे ज्या बँकेच्या ताब्यात होती त्यांनी, पण त्यांनी पण अजून आम्हाला काही निर्णय दिलेला नाही आहे. त्यामुळे हे सर्व कामगार इथं ठिय्या आंदोलन करत आहेत आणि यांची देणी त्वरित देण्यात यावी ही आमची मागणी आहे.
मी विद्या पवार दोन दोन सत्याऐंशी पासून व्हिडिओकॉनमध्ये कार्यरत आहे. दोन मार्च दोन हजार अठरा पासून आम्हाला पगार दिला नाही, त्यामुळे आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये केस दाखल केली. केसचा निकाल दोन हजार तेवीस मध्ये लागला. कामगारांकडून निकाल लागला. कोर्टाने ऑर्डर दिली की कामगारांची सगळी देणी देण्यात यावी, परंतु आम्हाला अद्याप एकही रुपया दिलेला नाही. आणि ह्या जागेची आता खरेदी झालेली आहे. खरेदी घेणाऱ्यांनी सांगितलं आम्ही तुमचे पैसे देऊन टाकू, पण अद्यापपर्यंत आम्हाला एक रुपया दिला नाही. जोपर्यंत आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचे एकूण एकोणतीस कामगार आहे कोर्टात. आमची एकूण देणी साडेतीन कोटी आहेत. आजपासून आम्ही व्हिडिओकॉनमध्ये ठिय्या आंदोलन सुरू करत आहे. जर कोणी आमचं जर म्हणणं मान्य नाही केलं तर आम्ही सगळे सामूहिक आत्मदहन करणार आहोत.
या आंदोलनात विद्या पवार, आप्पासाहेब पाटील, मीना रोकडे, बिजली लांडे, सुनीता क्षीरसागर, रवींद्र कुदळे, पाराजी पानसंबळ, अनिल गादिया, लक्ष्मण लोखंडे, नितीन गांधी यांसह अनेक कामगार सहभागी झालेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.